आपले खूप खूप अभिनंदन. यस, या ठिकाणी आपला परिचय करून द्यायचा मॅम. आपलं नाव, बाय बॅकग्राऊंड काय करता, कुठे राहता व आपले कोच कोण आहेत?
माझं नाव आहे. आहे. माझे वेलनेस कोच नागरे सर आहेत.
Yes, ma'am, आपण किती दिवसांपासून या कॉलशी जॉईन आहात मॅम?
3 महिने झाले.
येस, खूप छान. आणि काय 3 महिन्यापूर्वीची लाईफस्टाईल आणि सध्याची लाईफस्टाईल यामध्ये काय फरक जाणवतोय आपणास?
3 महिन्यापूर्वी वजन वाढलेलं होतं सर.
येस, किती वजन होतं मॅम आपलं?
64 kilo sir.
64, okay, 64-65 kilo तुमचं वजन होतं. येस, तर त्यामुळे इतर काही हेल्थ चॅलेंज होते का आपणास?
इतर काही नव्हतं सर, पण वाढलेलं वजन होतं.
वाढलेल्या वजनासोबत दम लागणे, धाप लागणे किंवा इतर काही?
नाही, तसं काही नव्हतं.
येस, कारण तरुण असल्यामुळे सध्याला तो त्रास होत नव्हता, परंतु जसं आपलं वय वाढत जाईल तर सो वाढत्या वजनामुळे इतर हेल्थ चॅलेंजेस बरेचसे निर्माण होतात. परंतु तुम्ही या छानशा अशा रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करण्याचा निर्णय घेतला आणि खूप छान असा तुमच्यामध्ये बदल झालेला आहे. येस, या ठिकाणी आपला फोटो शेअर करूया आपण. येस, बघू शकता सर्वजण बिफोर आणि आफ्टर जो काही मॅडम मध्ये बदल दिसतोय, खूप जबरदस्त असा चेंजेस झालेला दिसतोय. 64 किलो आणि सध्या वजन किती आहे मॅम आपलं?
54 kilo sir.
54. Yes, 54 kilo वजन आहे. खूप जबरदस्त, म्हणजे 10 फॅट लॉस मॅडमनी केलेला आहे. आणि मॅडमचा स्टॅमिना सुद्धा बघू शकतो आपण. पहिल्या दिवशी ज्या दिवशी मॅम वर्कआउटसाठी जॉईन झाल्या त्यावेळेस जर पाहिलं तर त्यांच्याकडून वर्कआउट देखील होत नव्हतं, परंतु आज आपण सर्वजण प्रत्यक्ष त्यांना लाईव्ह पाहत आहोत. खूप जबरदस्त असं वर्कआउट त्यांनी गाईड केलेलं आहे. आणि बिफोरच्या फोटोमध्ये बघू शकता की कसं चरबी, चेहऱ्यावर चरबी, पूर्ण शरीरभर चरबी आपल्याला दिसते. परंतु नेक्स्ट जो काही त्यांच्यामध्ये 10 किलोचा फॅट लॉस झालेला आहे, त्यानंतर ते आपण बघू शकतो किती छान असा बदल त्यांच्यामध्ये झालेला आहे. येस मॅम, येस, यासाठी आपण काय काय केलंय मॅम? म्हणजे डाएटमध्ये काय बदल किंवा सकस संतुलित आहार घेताय का?
हा सर, सकस संतुलित आहार घेते सर.
येस, आहारामध्ये काय बदल केलात मॅम?
न्यूट्रिशन घेतली.
येस.
डायटिंग.
येस, म्हणजे प्रॉपर डाएट आपण फॉलो केलंय. सकस संतुलित आहार रेग्युलर घेतल्यामुळे हा छानसा असा बदल आपणामध्ये झालेला आहे. सो मॅम, आपण अजून किती दिवसांपर्यंत या कॉलशी जॉईन राहू इच्छिता?
होईल तिथपर्यंत सर.
येस, होईल म्हणजे कायमस्वरूपी या कॉलशी जॉईन राहायचे, कारण वर्कआउट करणं आणि सकस संतुलित आहार जी की आपल्या शरीराची गरज आहे, नीड आहे, तर ती आपले आयुष्यभरासाठी आपल्याला लागणार आहे. त्यामुळे आपण आयुष्यभरासाठी या कॉलशी जॉईन राहायचंय. नक्कीच आपल्यामध्ये खूप चांगले अजूनही छान असे बदल होणार आहेत. आणि काय संदेश देऊ इच्छिताल मॅम, आता जे काही सदस्य आहेत त्यांना काय संदेश देणार आपण?
हे डायटिंग हे केल्यानं वजन आपलं कमी होत आहे.
येस, काय अडचण नाही. येस, प्रॉपर कोचेसचं मार्गदर्शन घ्या, सकस संतुलित आहार घ्या, डाएट प्रॉपर फॉलो करा आणि व्हिडिओ आपला नेहमी ऑन करून वर्कआउट करायचं आहे. सो खूप खूप धन्यवाद मॅम, या ठिकाणी आपला परिचय आणि अनुभव शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येस, यानंतर अजून कोणास या ठिकाणी अनुभव शेअर करायचा असेल तर शेअर करू इच्छित.